नमस्कार मित्रांनो, करुणासागर यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. जर तुम्हाला असं वाटत असेल की फक्त सकस आहार किंवा हेल्दी फूड खाल्ल्याने तुमच्या रक्ताच्या नसा एकदम साफ राहतील, तर तुमचा हा समज चुकीचा आहे. आणि आज मी तुम्हाला जे सत्य सांगणार आहे ते ऐकून मला खात्री आहे की तुम्हाला नक्कीच धक्का बसेल. होय, नसांना सुरक्षित ठेवणारा नंबर वन आहार किंवा पदार्थ असा आहे जो कदाचित तुम्ही याआधी कधीच खाल्ला नसेल आणि हे एक असं गुपित आहे ज्याचा तुम्ही स्वप्नातही विचार केला नसेल. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हार्ट ब्लॉकेज किंवा हृदयविकाराशी संबंधित काही अशी धक्कादायक सत्य सांगणार आहे जी मला खात्री आहे की तुम्ही यापूर्वी कधीही ऐकली नसतील. आणि हो, व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला तो खास पदार्थ देखील सांगणार आहे ज्याबद्दल ऐकून तुम्ही थक्क व्हाल, ही माझी गॅरंटी आहे. बऱ्याचदा डॉक्टर आपल्या रुग्णांना सांगतात की कोलेस्ट्रॉल कमी करा, आहारातलं तेल तूप खाणं पूर्णपणे बंद करा, म्हणजे सगळं काही ठीक होईल, तब्येत एकदम ठणठणीत होईल. पण जर हे खरं असतं तर मला एका गोष्टीचं उत्तर द्या, आजकाल जी तरुण मुलं जिममध्ये जातात, एकदम फिट दिसतात, त्यांनासुद्धा अचानक हार्ट अटॅक काय येत आहेत? कदाचित तुम्हालाही वाटत असेल की माझं बी पी म्हणजे रक्तदाब एकदम कंट्रोलमध्ये आहे, तब्येत एकदम व्यवस्थित आहे, कोलेस्ट्रॉलची टेस्ट केली ती सुद्धा नॉर्मल आली आहे, शिवाय मी तरुण आहे, त्यामुळे मला हार्ट अटॅकचा काहीच धोका नाही. पण दुर्दैवाने दरवर्षी लाखो लोक वयाच्या तीस चाळीसाव्या वर्षीसुद्धा हार्ट अटॅकने जीव गमावतात, तेही कोणतीही पूर्वसूचना म्हणजेच वॉर्निंग न मिळता. तुम्हाला माहिती आहे का असं का होतं? कारण आपल्या रक्तवाहिन्यांच्या आत एक छुपे खेळ चालू असतो आणि तोच खेळ ठरवतो की तुम्ही सुरक्षित आहात की धोक्यात आहात. पुढे मी तुम्हाला असे दोन मोठे गैरसमज सांगणार आहे जे नव्वद टक्के डॉक्टरांना सुद्धा चुकीचे समजले आहेत, आणि त्यानंतर मी तुम्हाला तो नंबर वन पदार्थ सांगेन जो खऱ्या अर्थाने तुमच्या रक्तवाहिन्यांचं रक्षण करू शकतो. त्यामुळे शेवटपर्यंत माझ्यासोबत राहा आणि हो, हा व्हिडिओ खूप लक्षपूर्वक पहा. हा विषय थोडा गुंतागुंतीचा आहे, पण मी तो आपल्या सोप्या मराठी भाषेत आणि सविस्तर समजावून सांगण्याचा प्रयत्न केला आहे, जेणेकरून तुम्हाला पूर्ण माहिती मिळेल आणि ती नीट समजेल सुद्धा. मित्रांनो, जेव्हा आपण हार्ट अटॅक किंवा ब्लॉकेजेसबद्दल बोलतो तेव्हा आपण फक्त आणि फक्त कोलेस्ट्रॉल, ट्रायग्लिसराइड्स किंवा फॅट्सबद्दलच चर्चा करतो. पण या सगळ्या गोंधळात आपण एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट विसरतो आणि ती म्हणजे insulin resistance. आता तुम्ही विचार करत असाल की प्लॅक तर कोलेस्ट्रॉलमुळे बनतो, मग यात हे इन्सुलिन कुठून मध्ये आलं? तुमचं म्हणणं आणि विचार करणं अगदी बरोबर आहे. लोकांचा सहसा असाच समज असतो, पण हा एक खूप मोठा गैरसमज आहे. बघा, कोलेस्ट्रॉल हे फक्त कच्चा माल आहे, पण हा कच्चा माल रक्तवाहिन्यांना कधी चिकटून बसणार आणि त्याचा प्लॅक कधी बनणार किंवा तो शांत राहणार ह्याचा निर्णय तुमचं मेटाबॉलिझम म्हणजे चयापचय क्रिया घेत असतं. जर तुमचं शरीर कर्बोदके योग्य प्रकारे जाळू शकत नसेल, त्याचा वापर करू शकत नसेल आणि तुम्ही ते जास्त प्रमाणात खात असाल तर साहजिकच तुमच्या शरीरात साखरेचं प्रमाण जास्त काळ टिकून राहतं आणि त्या साखरेला कंट्रोल करण्यासाठी तुमच्या शरीराला जास्त इन्सुलिन तयार करावं लागतं.
खरी समस्या तेव्हा सुरू होते जेव्हा रोजच्या रोज शरीरात इन्सुलिन वाढत राहतं. हे चक्र असंच चालू राहतं आणि मग शरीरातील पेशी इन्सुलिनचं ऐकणं बंद करतात. इथूनच सुरू होते खरी साखळी अभिक्रिया, जिला मी इन्सुलिन स्पायरल ऑफ डेथ म्हणते. बऱ्याचदा लोकांना असं वाटतं की इन्सुलिन वाढू नये म्हणून फक्त साखरेचा चहा किंवा गोड पदार्थ सोडणं पुरेसं आहे. पण सत्य हे आहे की फक्त साखर सोडणं पुरेसं नाही. ब्रेड, पाव, पास्ता, मैदापासून बनवलेले पदार्थ जसे की बिस्किटे, खारी किंवा नान आणि अगदी फळांचे रससुद्धा तुमच्या रक्तातील साखर खूप वेगाने वाढवू शकतात आणि यामुळेही तुमच्या शरीरात इन्सुलिन वाढू शकते. जेव्हा रक्तातील साखर वाढेल तेव्हा साहजिकच इन्सुलिनही वाढेल आणि मग तो भयानक चक्रव्यूह सुरू होतो जो थांबण्याचं नाव घेत नाही. याचा परिणाम असा होतो की शरीर फॅट जाळणं बंद करतो, उलट शरीरात चरबी वाढू लागते. तुम्हाला भूक जास्त लागते, वजन वाढतं, पोटाचा घेर सुटतो म्हणजे पोटावरची चरबी वाढते, शरीर जास्त हार्मोन्स बनवू लागतं आणि शेवटी तुमच्या शरीरात इन्फ्लमेशन वाढू लागतं. याच साखळीला इन्सुलिन स्पायरल ऑफ डेथ म्हणतात आणि हेच तुमच्या हार्ट अटॅकचं खरं कारण म्हणजेच ट्रिगर आहे. मित्रांनो, हार्ट अटॅक, प्लॅक आणि कोलेस्ट्रॉलबद्दल अनेक गैरसमज लोकांच्या मनात घर करून बसले आहेत, त्यामुळे ते दूर करणं खूप गरजेचं आहे. चला, मी तुम्हाला अशा चार सामान्य गैरसमजांबद्दल सांगते जे खूप सर्रास पाहायला मिळतात आणि त्यांचं सत्य ऐकून मला खात्री आहे की तुमच्यापैकी अनेक जण अवाक होतील. तर सर्वात पहिला गैरसमज हा आहे की जर माझा एल डी एल कोलेस्ट्रॉल जास्त आहे तर मला हार्ट अटॅकचा धोका जास्त आहे. हा सर्वात कॉमन गैरसमज आहे. हा काही अंशी बरोबर आहे पण पूर्ण सत्य नाही. गोष्ट फक्त एल डी एलची नसते. एल डी एल हा नक्कीच एक धोक्याचा घटक आहे, पण हार्ट अटॅकसाठी तो एकटाच जबाबदार नसतो. तुम्ही एल डी एल कोलेस्ट्रॉलला एका मालगाडीसारखं समजा आणि तुमच्या रक्तवाहिन्यांना रेल्वेच्या रुळांसारखं समजा. आता तसं पाहिलं तर मालगाडी रुळावरून धावत राहील, काहीच अडचण येणार नाही. अडचण तेव्हा येईल जेव्हा रेल्वेचे रूळ म्हणजेच तुमच्या रक्तवाहिन्यांच्या भिंती कमकुवत होतील आणि जेव्हा रूळ कमकुवत होतील तेव्हा त्यांना तडा जाऊ शकतो आणि ट्रेन रुळावरून घसरून अपघात होऊ शकतो. आणि हे रूळ म्हणजेच रक्तवाहिन्या कमकुवत का होतात? हे कमकुवत होतात रोजच्या रोज इन्सुलिनचं प्रमाण जास्त राहिल्यामुळे. ह्यामुळे रक्तवाहिन्यांच्या भिंतींवर छोटे छोटे तडे, क्रॅक्स जातात. एल डी एलची गाडी त्या तड्यांमध्ये अडकते आणि तिथूनच प्लाक बनायला सुरुवात होते. याचा अर्थ असा की कोलेस्ट्रॉल तुमच्या शरीरासाठी तेव्हाच धोकादायक ठरेल जेव्हा शरीरात इन्फ्लेमेशन जास्त असेल. जर इन्फ्लेमेशन नसेल आणि सगळं स्थिर असेल तर एल डी एल तुमच्यासाठी तितकासा धोकादायक नाही. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे इन्फ्लेमेशन म्हणजेच दाह किंवा सूज. एल डी एल नक्कीच धोक्याचा आहे, पण जर शरीरात इन्फ्लेमेशन नसेल तर एल डी एल तुमच्यासाठी तितका धोकादायक ठरत नाही. दुसरा मोठा गैरसमज असा आहे की तरुण लोकांना हार्ट अटॅकचा धोका नसतो आणि हा विचारच सर्वात जास्त धोकादायक आहे.
तुम्हाला हे ऐकून धक्का बसेल की अभ्यासातून असं समोर आलं आहे की आजकाल अठरा ते वीस वर्षांच्या कॉलेजमधील मुलांमध्ये सुद्धा प्लाक जमा होण्याची सुरुवातीची लक्षणं दिसू लागली आहेत. आणि आपल्या भारतासारख्या देशात जिथे पोळी, भात आणि गोड पदार्थ म्हणजेच कर्बोदके जरा जास्तच खाल्ले जातात, तिथे लोकांना वयाच्या तिशीतच बायपास सर्जरी करावी लागत आहे. त्यामुळे मित्रांनो, वय ही काही गॅरंटी नाही आहे की तुम्हाला हार्ट अटॅक येणार नाही किंवा ब्लॉकेज होणार नाही. प्लॅकचा धोका आता पूर्वीपेक्षा खूप लवकर सुरू होत आहे आणि म्हणूनच प्रत्येकाने सावध राहण्याची गरज आहे. तिसरा गैरसमज असा आहे की मी साखर खात नाही, गोड खात नाही, त्यामुळे मला काहीच त्रास होणार नाही, मी एकदम सेफ आहे. पण सत्य हे आहे की फक्त साखरच गुन्हेगार किंवा कल्प्रेट नाही आहे. ब्रेड, पास्ता, नूडल्स, बिस्किटं, खारी, टोस्ट आणि अगदी बाजारात मिळणाऱ्या फळांचे रस, जे पॅकेज्ड फ्रूट ज्युसेस म्हणतात, ते पण सुद्धा तेवढेच वाईट आहेत. हे सर्व पदार्थ साखरेपेक्षाही जास्त वेगाने तुमच्या रक्तातील साखर म्हणजे ब्लड शुगर वाढवतात. यांचा ग्लायसेमिक इंडेक्स इतका जास्त असतो की एक चमचा साखर जेवढं नुकसान करेल त्यापेक्षा हे पदार्थ जास्त वेगाने काम करतात. त्यामुळे फक्त चहातील साखर किंवा मिठाई सोडणं पुरेसं नाही. तुम्हाला कोणत्याही स्वरूपातील रिफाईंड कार्बोहायड्रेट्स म्हणजे मैद्याचे आणि प्रक्रिया केलेले पदार्थांपासून वाचावं लागेल. चौथा गैरसमज हा आहे की जर अँजिओप्लास्टी करून स्टेंट टाकला तर भविष्यात हार्ट अटॅक येणार नाही. पण हे सुद्धा खरं नाही आहे. स्टेंट फक्त तेव्हा जीव वाचवतो जेव्हा तुम्हाला हार्ट अटॅकचा झटका सुरू असतो. स्टेंट भविष्यातील हार्ट अटॅक रोखू शकत नाही. हे अगदी तसंच आहे जसं तुमच्या घरातल्या पाण्याच्या पाईपला छोटं छिद्र पडलं असेल आणि तुम्ही त्यावर एमसील किंवा पट्टी लावून ते बंद केलं. यामुळे पाणी गळायचं तर थांबेल, पण पाईपच्या आत जो गंज लागला आहे किंवा पाईप जो कमकुवत झालाय तो तसाच राहील. तो पाईप दुसरीकडून कुठूनही फुटू शकतो किंवा लिकेज होऊ शकते. याचा अर्थ असा की स्टेंट हा फक्त एक इमर्जन्सी पॅच आहे, कायमस्वरूपी उपाय नाही. खरा प्रतिबंध फक्त तुमची जीवनशैली आणि पचनक्रिया सुधारूनच होऊ शकतो आणि हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. चला तर मग आता येऊया मुख्य मुद्द्यावर. रक्तवाहिन्यांचं रक्षण करण्यासाठी जगातला नंबर वन आहार कोणता आहे? तर याचं उत्तर आहे कोणताच आहार नाही, म्हणजेच उपवास, फास्टिंग. होय मंडळी, तुमच्या रक्तवाहिन्या सुरक्षित ठेवण्यासाठी तुम्ही करू शकता अशी सर्वात उत्तम गोष्ट म्हणजे फास्टिंग किंवा उपवास. उपवास ही एक अशी नैसर्गिक थेरपी आहे जी तुमच्या शरीराची आतून नैसर्गिक साफसफाई सुरू करते. विचार करा, उपवास म्हणजे घराची साफसफाई करण्यासारखं आहे. जेव्हा तुम्ही रोज स्वयंपाकघर वापरता तेव्हा भांडी, केर कचरा, घाण जमा होत राहते आणि अनेकदा रोजच्या धावपळीत ती पूर्णपणे साफ करणं कठीण होऊन बसतं. पण जर तुम्ही ठरवलं की आज किचन एक दिवस बंद ठेवायचं, आज स्वयंपाक करायचा नाही आणि फक्त साफसफाई करायची, तर साहजिकच आहे की तुम्ही ती साफसफाई जास्त चांगल्या प्रकारे आणि सोप्या पद्धतीने करू शकाल. अगदी तसंच उपवास म्हणजे तुमच्या शरीराचं किचन काही काळासाठी बंद ठेवण्यासारखं आहे. यामुळे तुमच्या शरीराला एक ब्रेक मिळतो. शरीरातील पेशी त्यांचे जुने आणि खराब झालेले भाग रिसायकल करू लागतात.
या प्रक्रियेला वैद्यकीय भाषेत ऑटोफेजी म्हणतात आणि हेच आहे तुमच्या रक्तवाहिन्यांचं खरं स्वच्छता अभियान. यामुळे शरीरातील इन्फ्लमेशन कमी होतं, ज्यामुळे तो मऊ प्लॅक फुटण्याचा धोका कमी होतो, इन्सुलिनचं काम सुधारतं, प्लॅक स्थिर होऊ लागतो, सतत लागणारी भूक आणि काहीतरी खाण्याची इच्छा म्हणजे क्रेविंग्स कमी होते आणि शेवटी हार्ट अटॅकचा धोका कमी होऊ लागतो. पण प्रश्न हा येतो की उपवास किंवा फास्टिंग कसं सुरू करायचं, सुरुवात कुठून करायची? तर सुरुवात नेहमी साध्या सोप्या पद्धतीने करा. रात्रीचं जेवण लवकर करा आणि दुसऱ्या दिवशीचा नाश्ता उशिरा करा. प्रयत्न करा की तुमच्या रात्रीच्या जेवणात आणि दुसऱ्या दिवशीच्या नाश्त्यामध्ये बारा ते चौदा तासांचं अंतर पडेल. जेव्हा काही दिवस असं केल्यावर तुम्हाला याची सवय होईल, तेव्हा हे अंतर हळूहळू वाढवा आणि सोळा तासांपर्यंत नेण्याचा प्रयत्न करा. उदाहरणार्थ, रात्रीचं जेवण आठ वाजता करा आणि दुसऱ्या दिवशीचं पहिलं जेवण दुपारी बारा वाजता घ्या, किंवा रात्रीचं जेवण संध्याकाळी सहा वाजता करा आणि दुसऱ्या दिवशीचा नाश्ता सकाळी दहा वाजता करा. उपवासाच्या या काळात तुम्ही फक्त पाणी, ग्रीन टी, ब्लॅक कॉफी म्हणजे साखरेविना किंवा लिंबू पाणी, शहाळ्याचं पाणी यांसारखे द्रवपदार्थ जास्त घ्या. उपवास सोडताना किंवा त्यानंतर जे जेवण घ्याल ते साधं घरगुती जेवण असावं, जसं की पालेभाजी, डाळ किंवा उसळ आणि त्यासोबत ज्वारी बाजरीची भाकरी, कमी कार्बोहायड्रेटसाठी. खूप जास्त जड जेवण टाळा. पण हो मित्रांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, उपवास सगळ्यांसाठी सुरक्षित नसतो. जर तुम्हाला डायबिटीज आहे आणि तुम्ही इन्स्युलिन किंवा साखरेच्या गोळ्या घेताय किंवा तुम्ही गरोदर आहात किंवा बाळाला अंगावरचं दूध पाजणाऱ्या माता असाल तर हे नेहमी डॉक्टरांच्या सल्ल्यानेच करा. आता तुम्ही विचार करत असाल की उपवास किती वेळा केला पाहिजे, महिन्यातून, पंधरा दिवसातून की रोज? तर याचं साधं उत्तर आहे, जर तुम्ही रोज रात्रीच्या जेवणात आणि सकाळच्या नाश्त्यात बारा ते चौदा तासांचं अंतर ठेवत असाल तर ते तुमच्यासाठी सुरक्षित आणि प्रभावी आहे आणि हे तुम्ही रोज करू शकता. याशिवाय जर तुम्ही सोळा तासांचा उपवास करत असाल तर आठवड्यातून चार ते पाच दिवस तुम्ही असं करू शकता. इतकं करणं पुरेसं आहे. आणि जर तुम्ही चोवीस तास किंवा त्यापेक्षा जास्त लांबचा उपवास करणार असाल तर ते तुम्ही महिन्यातून किंवा पंधरा दिवसातून एकदा करू शकता. पण जसं मी आधी सांगितलं, जर तुम्हाला कोणता गंभीर आजार असेल तर डॉक्टरांच्या सल्ल्यानंतरच हे करा आणि एकदम पहिल्याच दिवशी मोठा उपवास करण्याचा प्रयत्न करू नका. आधी कमी वेळेपासून सुरुवात करा आणि जशी शरीराला सवय होईल तशी वेळ वाढवा. एकदम चोवीस किंवा अठ्ठेचाळीस तासांचा उपवास करायला जाल तर ते तुमच्यासाठी कठीण होऊ शकतं आणि शरीराचं नुकसानही होऊ शकतं. मित्रांनो, उपवास किंवा फास्टिंग ही काही शिक्षा, पनिशमेंट नाही. ही तर तुमच्या हृदयासाठी एका अनमोल भेटीसारखी आहे. कमी खाऊनसुद्धा जास्त उत्साही वाटणं, बीपी आणि शुगर कंट्रोलमध्ये ठेवणं आणि हार्ट अटॅकचा धोका प्रचंड प्रमाणात कमी करणं हीच तर याची खरी जादू आहे. जर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करूनच जा. खूप मेहनतीने हा व्हिडिओ बनवला आहे.
आणि तुमचं कसं आहे ना, तुम्ही व्हिडिओ पाहता, छान कमेंटसुद्धा करता, पण शेअर मात्र करत नाही. त्यामुळे प्लीज तुमच्या कुटुंबात, मित्रमैत्रिणींमध्ये, नातेवाईकांमध्ये आणि व्हॉट्सअप ग्रुप्सवर हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून ही महत्त्वाची माहिती सगळ्यांपर्यंत पोहोचेल आणि फक्त आपला भारतच नाही तर मी तर म्हणते की पूर्ण जग निरोगी बनू शकेल. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, हसत रहा, आनंदी रहा आणि रोज काहीतरी नवीन शिकत रहा, जेणेकरून तुम्ही राहाल नेहमी हेल्दी म्हणजे निरोगी. धन्यवाद.